पत्रकार परिषदेकडे आपलं लक्ष असेलच. तुर्तास दिवसभरातल्या सगळ्या महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा घेऊया बातम्यांचा अर्धशतकमध्ये. ठाकरेंच्या शिवसेनेकडून दसरा मेळाव्याचा टीजर जारी. उद्या शिवतीर्थावर होणार दसरा मेळावा. ठाकरेंच्या शिवसेनेचा उद्या शिवाजी पार्कवरच दसरा मेळावा. या मेळाव्याकरता मैदानात स्टेज उभारणी, खुर्च्या लावण्याचं काम सुरू. मात्र सततच्या पावसामुळे शिवाजी पार्कमध्ये चिखल. नऊ या लाभदायक आकड्यावर अवलंबून असलेल्या ठाकरेंचा दसरा मेळावा त्रेसष्ट कोटींचा. भाजपचे मुख्य प्रवक्ते Keshav upadhyay यांची टीका. दोघा भावांमध्ये असलेल्या छत्तीसच्या आकड्याची बेरीजही नऊ असावी अशी नेहमीच काळजी असाही टोला. शिंदेंच्या शिवसेनेचा दसरा टीझर रिलीज. महाराष्ट्रामध्ये ब्रँड फक्त एकच, बाळासाहेबांचा शिवसैनिकच. ट्रेलरमधून ठाकरे बंधूंना टोला. हिंदुत्वाचं देणं भगव्याचं लेणं, चला लुटायला दसऱ्याचं सोनं, टीझरमधून संदेश. शिवसेनेच्या दसरा मेळाव्याची गोरेगावच्या नेस्को सेंटरमध्ये तयारी सुरू. मराठवाड्यातल्या पदाधिकाऱ्यांनी मेळाव्याला येऊ नये, उपमुख्यमंत्री Eknath शिंदेंचं आवाहन. मातोश्रीच्या बाहेर कलानगर सिग्नलवर शिंदेंच्या शिवसेनेच्या दसरा मेळाव्याची जाहिरात. आम्ही विचारांचे वारसदार अशा आशयाचा बॅनर. ठाकरेंच्या शिवसेनेला डिवचण्याचा प्रयत्न. मोदी शहांकडून शिंदेंच्या पक्षाची राजकारणात तात्पुरती व्यवस्था. संजय राऊतांचा हल्लाबोल. चरणी थैल्या अर्पण करतायत तोवरच शिंदेंचं अस्तित्व, राऊतांचं टीकास्त्र. Anil deshmukh यांच्यावर विधानसभा निवडणूक प्रचाराच्या काळात झालेल्या कथित हल्ल्याची घटना पोलीस आणि फॉरेन्सिक तपासात खोटी निघाली. त्यामुळे नागपूर पोलिसांनी यासंदर्भात न्यायालयात बी फायनल रिपोर्ट पाठवला. सूत्रांची माहिती. आपल्यावर झालेल्या हल्ल्याला सुरुवातीपासूनच राजकीय रंग देण्यात आल्याची अनिल देशमुखांची प्रतिक्रिया. हल्ल्याची घटना पोलीस आणि फॉरेन्सिक तपासात खोटी निघाल्याच्या वृत्तावर प्रतिक्रिया. आरोपी सापडले नाहीत यासाठी ए समरी रिपोर्ट द्यायला हवा होता, अनिल देशमुखांची प्रतिक्रिया. तर फॉरेन्सिक रिपोर्टनुसार आम्ही योग्य ती पुढील कारवाई करू, अनिल देशमुखांचं स्पष्टीकरण. संघाच्या शताब्दी समारंभात पंतप्रधान मोदींच्या हस्ते Rss चं विशेष टपाल तिकीट आणि नाण्याचं प्रकाशन. संघाच्या शंभर वर्षांच्या गौरवमयी प्रवासाच्या स्मरणार्थ नाणे आणि टपाल तिकीट जारी. राष्ट्रीय स्वयंसेवक संघासाठी देशभर फिरून संघाचा विस्तार करणारे एकशे एक दिवंगत संघ प्रचारक पोर्ट्रेट रांगोळीच्या माध्यमातून कार्यकर्त्यांना अनोखी आदरांजली. संघप्रणित संस्कार भारतीच्या ऐंशी कलाकारांकडून रांगोळी. सरसंघचालक मोहन भागवतांनी रांगोळी प्रदर्शनाला लावली हजेरी. सरसंघचालकांचीही प्रचारकांना आदरांजली. वर्षभर संघ कार्यकर्ते करणार कार्यक्रमाचं आयोजन. दोनशे एकोणनव्वद नगरपालिकांच्या निवडणुकीचा मतदार यादीचा कार्यक्रम जाहीर. एक जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत तयार झालेल्या विधानसभेची मतदार यादी वापरणार. विधानसभा यादीत नसलेल्या नावांसाठी यावेळी नवी नोंदणी नाही. केवळ प्रभागनिहाय यादीतील त्रुटींवर आक्षेप घेता येणार. राज्यामधल्या सहकारी संस्थांच्या निवडणुका एकतीस ऑक्टोबरपर्यंत पुढे ढकलल्या. राज्यात अतिवृष्टी आणि पूरस्थिती निर्माण झाल्यानं सर्वत्र जनजीवन विस्कळीत झाल्यानं निर्णय. एसटी आरक्षण अंमलबजावणीसाठी धनगर समाजाचं चक्काजाम आंदोलन सुरू. पैठण ते छत्रपती संभाजीनगर महामार्गावर आंदोलन सुरू. दीपक बोराडे यांच्या उपोषणाला आंदोलकांचा पाठिंबा. जालन्यामध्ये आरक्षणाच्या मागणीसाठी धनगर समाज आक्रमक. शिरनेर, किनगाव, चौफुली इथे टायर जाळून धनगर बांधवांचा Rasta roko. आरक्षणाच्या मागणीसाठी यावेळी जोरदार घोषणाबाजी.
अनुसूचित प्रवर्गातून आरक्षण मिळावं याकरता बुलढाण्यामध्ये धनगर समाजाचा Rasta roko. सिंदखेड राजा येथे नागपूर पुणे मुंबई महामार्गावर मेंढ्यांसह Rasta roko. त्यामुळे काही काळ झाली होती मोठी वाहतूक कोंडी. आणि आता आणखी काही घडामोडींचा सुपरफास्ट आढावा घेऊया. पुण्यातील गुंड निलेश घायवळला Passport मंजूर करणारा पोलीस निरीक्षक वादाच्या भोवऱ्यात. पोलीस निरीक्षक विकास वाघलाच पुण्यात एका महिलेवर बलात्कार केल्याबद्दल झाली होती अटक. त्यामुळे घायवळच्या Passport साठी काय काय घडलं असावं याची चर्चा सुरू. गुंड निलेश घायवळला Passport नक्की कसा मिळाला याचा तपास करण्यासाठी पुणे पोलिसांचं पथक अहिल्यानगरमध्ये. घायवळने Passport मिळवण्यासाठी जो पत्ता दिलेला त्या पत्त्यावर जाऊन पोलिसांकडून तपास. Passport साठी दिलेल्या कागदपत्रांचीही पोलिसांकडून तपासणी. केंद्रीय मंत्री Amit shah येत्या पाच ऑक्टोबरला अहिल्यानगर दौऱ्यावर. अमित शहांच्या साई दर्शनानं दौऱ्याची तयारी सुरू. याबरोबर लोणी आणि कोपरगाव तालुक्यातल्या विविध कार्यक्रमांना Amit shah हजेरी लावणार. Dr hedgewar यांना Bharat ratna देण्याची राष्ट्रपतींकडे मागणी. भाजपा अल्पसंख्याक मोर्चाचे अध्यक्ष जमाल सिद्दीकींची मागणी. राष्ट्रपतींना पत्र लिहून हेडगेवारांचा Bharat ratna ने सन्मान करावा अशी मागणी. शिर्डीच्या साई मंदिराकडून मुख्यमंत्री सहायता निधीत पाच कोटी रुपये मदतीची घोषणा. न्यायालयाच्या परवानगीनंतर मदत दिली जाणार. तब्बल पाच कोटी रुपयांचा निधी देण्याचा निर्णय साईबाबा संस्थांनी घेतला. मी भविष्यात मंत्री होणार. आमदार Mahendra dalvi यांना मंत्रिपदाचे वेध. येणाऱ्या निवडणुका एक हाती जिंकणार. रायगड जिल्हा परिषदेवर भगवा शिवसेनेचाच फडकणार. आमदार महेंद्र दळवींचं वक्तव्य. अभिनेता सुशांत सिंग राजपूत मृत्यू प्रकरणी अभिनेत्री रियाला Passport कायमस्वरूपी परत करण्याचे निर्देश. Rhea chakraborty ची मागणी उच्च न्यायालयाकडून मान्य. Mhada च्या घरांसंदर्भात पाच वर्षांची अट शिथिल होणार नाही. विश्वसनीय सूत्रांची माहिती. Mhada ची घरं पाच वर्षाआधी विकता येत नाहीत. या संदर्भात विधानसभेचा कायदा अशात काही बदल करायचा असल्यास विधानसभेत कायदा बदलावा लागणार. दसरा दिवाळीपूर्वी व्यावसायिकांना दणका. व्यावसायिक वापराच्या गॅस सिलेंडरच्या दरात आजपासून वाढ. एकोणीस किलोच्या सिलेंडरमध्ये सोळा रुपये पन्नास पैशांची वाढ. त्यामुळे मुंबईत निळा सिलेंडर एक हजार पाचशे सत्तेचाळीस रुपयांनी महागणार. Speed post चे दर आजपासून महागले. देशात कुठेही Speed post म्हणजे डॉक्युमेंट पाठवण्यासाठी सत्तेचाळीस रुपये हा मूलभूत दर. याआधी हा दर पस्तीस रुपये होता. Repo rate मध्ये कोणताही बदल नाही. Repo rate पाच पूर्णांक पाच टक्के इतका कायम राहणार. त्यामुळे कर्जाचे हप्तेही जैसे थे राहणार. सोलापुरात खासगी जागेत सरकारी धान्य वितरित करण्याचा प्रयत्न. संबंधित वितरण व्यवस्थेतील ठेकेदार प्रशांत हंगरे यांच्यावर गुन्हा दाखल. जिल्हाधिकाऱ्यांची माहिती. कल्याणमधील केसी गांधी शाळेचा फतवा. टिळा टिकली बांगड्या राखी धाग्यावर बंदी. त्यामुळे पालकांमध्ये संतापाची लाट. या विरोधात ठाकरेंच्या शिवसेनेचे रुपेश भोईर यांच्याकडनं केडीएमसी शिक्षण विभागाकडे तक्रार दाखल. टिळा टिकली बांगड्यांना मनाई. सुरक्षेच्या दृष्टिकोनातून शाळेने कोणताही फतवा काढलेला नाही. कल्याणच्या केसी गांधी शाळेच्या संचालक स्वप्नाली रानडे यांचं स्पष्टीकरण. शाळा सर्वधर्मीय, सर्व धर्माचे विद्यार्थी आहेत, रानडे यांचं वक्तव्य. Manorama khedkar यांना अटकपूर्व अंतरिम जामीन. ट्रक चालकाच्या अपहरण प्रकरणी वादग्रस्त I S अधिकारी पूजा खेडकर यांच्या आई Manorama khedkar यांना अटकपूर्व अंतरिम जामीन मंजूर.
पुण्यात एका तरुणाची तरुणीला लाथाबुक्क्यांनी मारहाण. पुणे सातारा रस्त्यावरची घटना. घटनेचा व्हिडिओ व्हायरल. मारहाण का झाली अद्याप अस्पष्ट. पुण्याच्या कोथरूड परिसरात एका इमारतीत दोन गुंड थेट पिस्तूल आणि हत्यार घेऊन शिरल्याचा धक्कादायक प्रकार समोर. कुठलाही धाक न बाळगता या गुंडांनी चक्क सीसीटीव्हीमध्ये पिस्तूल आणि हत्यार दाखवत दहशत माजवली. नेमक्या कोणत्या उद्देशाने दोन गुंड सोसायटीमध्ये शिरले याचा तपास सुरू. छत्रपती संभाजीनगरमध्ये पाच कोटींच्या खंडणीसाठी वर्धन घोडे या दहा वर्षाच्या चिमुरड्याचं अपहरण करून हत्या. आरोपींना दुहेरी जन्मठेप ठोठावण्यात आली. भाजपच्या तीन आमदारांनी मुख्यमंत्र्यांची घेतली भेट. देवयानी फरांदे, सीमा हिरे आणि राहुल ढिकले यांनी घेतली भेट. नाशिक शहरात वाढणाऱ्या गुन्हेगारी संदर्भात भेट. भाईंदरमध्ये नवरात्रोत्सवात तणाव. आधार कार्ड तपासण्यावरून हाणामारी. भाजप आमदार नरेंद्र मेहता यांच्या लोटस नवरात्रोत्सवात धार्मिक ओळखीच्या मुद्द्यावरनं दोन गटांमध्ये वाद. पोलिसांचा तात्काळ हस्तक्षेप. दोन्ही गटांचे कार्यकर्ते ताब्यात. सार्वजनिक गरबा कार्यक्रमादरम्यान मोठा वाद निर्माण. गरबा सुरू असताना अंडी फेकल्यानं खळबळ. रहिवासी मोहसिन खानवर गुन्हा दाखल. मीरा रोड पूर्वेतील जेपी नॉर्थ गार्डनवर सिटी या नामांकित सोसायटीमधली घटना. हिंगोलीत देवीच्या मिरवणुकीवरून दोन गटात तुफान राडा. वेलतुरा गावातली घटना. देवीची मिरवणूक मारुती मंदिराजवळ आल्यावर घोषणा देण्यावर वाद. दोन गटात लाठ्या काठ्या आणि दगडफेक करत तुफान हाणामारी. गोदावरीच्या पाणी पातळीत घट. पूर ओसरण्यास सुरुवात. त्यामुळे आता पूरग्रस्त नागरिक निवारा केंद्र सोडून घरी परततायत. पूर ओसरल्याची ड्रोन दृश्य माझावर. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांनी केली आत्महत्या. तुळजापूर तालुक्यातल्या अणदूर इथे पंचेचाळीस वर्षीय उमेश ढेपे यांची आत्महत्या. अतिवृष्टीमुळे शेतीचं मोठं नुकसान. नैराश्यातनं घेतला टोकाचा निर्णय. कुटुंबियांचा दावा. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांनी झाडाला गळफास घेत केली आत्महत्या. मुलाच्या आत्महत्येनंतर वृद्ध पित्यानेही बारा तासात सोडले प्राण. नांदेडच्या अर्धापूरमधल्या कोंढा गावातली घटना. राज्यातील अतिवृष्टीग्रस्तांना मनसेची मदत. शेतीसाठी बी बियाणं, खतं, अवजारं देणार. गावांची पाहणी करून मदत करण्याचे राज ठाकरेंचे आदेश. बीडच्या दैठणा बहुला गावातील वाहतूक पंधरा दिवसापासून बंद. मांजरा नदीच्या पुरामुळे पूल वाहून गेल्यानं वाहतूक बंद. पुलाचं काम तात्काळ करण्याची नागरिकांची मागणी. पूरग्रस्त महाराष्ट्रासाठी मराठी कलाकार सरसावले. मुख्यमंत्री सहायता निधीत योगदान देण्याचं मराठी कलाकारांचं आवाहन. अभिनेते सुबोध भावे, विजू माने, अभिनेत्री सुकन्या मोने यांच्याकडून योगदान देण्याचं आवाहन. दसऱ्याच्या तोंडावर सोन्याचे दर एक लाख एकवीस हजारावर. ग्राहक चिंतेत. जळगाव सुवर्णनगरीत सोन्याच्या दरामध्ये विक्रमी वाढ. जीएसटीसह एक लाख एकवीस हजार रुपयांवर दर, मात्र ग्राहकांची जीएसटी कमी करण्याची मागणी. नाशिकच्या फुल बाजारात झेंडूची फुलं आणि आपट्याची पानं खरेदी करण्यासाठी नाशिककरांची मोठी गर्दी. पावसामुळे शेतकऱ्यांच्या फुलाचं मोठं नुकसान. फुलांना मागणी मात्र उत्पन्न घटलं. पुण्यातील मार्केट यार्डमध्ये झेंडूच्या फुलांची सर्वसाधारण आवक. झेंडू फुलांच्या किमतीत दहा रुपयांनी वाढ. घाऊक बाजारात झेंडू सत्तर ते ऐंशी रुपये किलोने विकला जातोय. गोकुळ संलग्न दूध उत्पादकांना याही वर्षी अंतिम दूध फरक मिळणार. एकशे छत्तीस कोटी तीन लाखांची उच्चांकी रक्कम खात्यामध्ये जमा होणार. दिवाळी निमित्ताने सुमारे पाच लाख दूध उत्पादकांना मिळणार दिवाळी भेट.